नवी मुंबई विमानतळाचं तुम्ही उद्घाटन केलं, पण त्याला नाव काय द्यायचं याच्यावरनं सध्या संभ्रम आहे. दिबा पाटील हेच नाव देण्यात येणार आहे का ते नाव बदलण्यात येणार आहे?
एकदा तो विमानतळ व्यवस्थितपणे चालू होऊ द्या. त्याच्यामध्ये आम्ही बघितलं, पंतप्रधानांनी पण पाहिलं, साधारण टेक ऑफ अँड लँडिंगला अजून 45 दिवस लागणार आहेत. परंतु काय होतं, एकदा मान्यवरांनी तारीख दिली, उद्घाटन केलं की पुढची गोष्टी थोड्याशा गतीनं व्हायला मदत होते. आणि आपल्या मुंबईच्या विमानतळावर खूप मोठा लोड आहे आणि त्याकरता ह्या विमानतळाची गरज होते. ह्याच्यावरच नाही, नायडू साहेब आले होते, आम्ही नायडू साहेबांना वाढवणच्या पण एअरपोर्टच्या बद्दलचं सुतोवाच केला आहे, कारण आपल्याला पुढं तिकडचा पण इंटरनॅशनल एअरपोर्ट करावं लागणार आहे. जोपर्यंत वाढवण बंदर होत आहे त्याला लागतील 3-4 वर्ष, मग ह्यालाही 3-4 वर्ष लागतात एअरपोर्टला. तर मुंबईसारखं सिटी आणि तिथं येणारे राहणारे नागरिक, त्यांचं जगाशी, देशाशी आणि राज्यातल्या वेगवेगळ्या भागाशी संपर्क होण्याच्या दृष्टिकोनातनं आत्ताचं जे काही विमानतळाचं उद्घाटन केलं तिथं 9 कोटी लोकांचं म्हणजे जाणं येणं ह्या विमानतळाची कॅपॅसिटी राहणार आहे, तेवढी काही व्यवस्था तिथं केलेली आहे. फार उत्कृष्ट विमानतळ झालेलं आहे. राहिलेली कामं पण चांगल्या पद्धतीनं करण्याचं आमची भूमिका आहे आणि आम्ही ते त्या बाबतीमध्ये करू. त्याच्या संदर्भामध्ये ज्या काही तिथल्या लोकांच्या भावना आहे त्या लक्षामध्ये घेऊन योग्य ते कारवाई ही योग्य ती कारवाई सरकारकडनं
नाही, नाव काय? दिबा पाटील नावाला भाजपचाच विरोध आहे दादा.
तिथल्या
नरेंद्र मोदी यांचं नाव द्यावं अशी मागणी आहे त्याला.
एक मिनिट त्या, अरे ऐका ना बाबा, अरे थांबा ना, तुम्हाला तुम्ही ज्यावेळेस असं बोलता ना त्यावेळेस मला मी जावं असं तुमच्या मनात असतं त्याच्यामुळे, कारण तुम्हाला माहिती आहे फार प्रश्न आले की मी निघून जातो.
अरे थांब ना बाबा. नाव काय द्यायचं?
हा, तुम्ही प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याची माझी तयारी आहे, पण प्रश्न विचारताना पण तुम्ही योग्य पद्धतीनं प्रश्न विचारावा. आमचं कामच आहे उत्तर देणं, ते आम्ही पार पाडू.
दिबा पाटील नावावर विरोध.
त्याच्या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांशी चर्चा केलेली आहे, तिथल्या वेगवेगळ्या शिष्टमंडळांशी केलेली आहे. सगळे काल लोकप्रतिनिधी स्टेजवर हजर होते, समोर पण मोठ्या प्रमाणावर गर्दी होती आणि त्यामध्ये आपण अशा पद्धतीनं ज्यावेळेस मोठी मागणी येते, लोकांचं त्या डिमांड येते, त्यावेळेस आपण जनतेचा विचार करूनच, बहुमताचा विचार करूनच निर्णय घेत असतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.